नमस्कार. सर्व वाहन मालकांनी, मग ते रिक्षा असून द्या, टॅक्सी असून द्या, वडाप असून द्या, डमडम असून द्या, टमटम असून द्या, तुमचं कुठलंही वाहन असून द्या, तुम्हाला वर्षानं दोन वर्षानं त्या वाहनाचं फिटनेस नूतनीकरण करावं लागतं. तर प्रत्येकानं आपापल्या वाहनाचं पासिंग हे वेळेत करून घ्या. जर तुम्ही मग वेळेत वाहनाचं पासिंग केलं नाही तर प्रतिदिन हा पन्नास रुपये दंड आहे. हा कायदा होता, दोन हजार सोळाचा कायदा होता. मध्यंतरी त्याला तात्पुरती स्थगिती दिलेली होती पुढील आदेश येईपर्यंत. हे मात्र कुणी विसरू नका. जर तुम्ही फिटनेस नूतनीकरण करायला म्हणजे पासिंग करायला एक दिवस जरी तुम्ही लेट केला तरी तुम्हाला पन्नास रुपये हे भरावे लागणार आहेत. आणि आता दंडाचा कायदा हे नवीन सरकार आलं की तो तुम्हाला लागू होणार आहे. तर ज्यांची ज्यांची वाहनं पासिंग नाही, तुमचं लेट पासिंग आहे, तर ती तात्काळ करून घ्या. जर पुन्हा तो कायदा लागू झाला तर पुन्हा तुम्हाला दररोजचे पन्नास रुपये प्रमाणे लेट पासिंग फी दंड हा तुम्हाला भरावा लागणार आहे, हे मात्र विसरू नका. तर प्रत्येकाची जबाबदारी आहे आपल्या वाहनाचं वेळेत पासिंग करायचं. मग मुदत संपायच्या अगोदरी, पासिंगची मुदत संपायच्या अगोदर तुम्ही एक महिनासुद्धा पासिंग करू शकता, हेही कुणी विसरू नका. सर्व वाहन सर्व वाहन मालकांची सर्व वाहन मालका सर्व वाहन मालकांची जबाबदारी आहे की वेळेत वाहन पासिंग करून घ्यायचं आहे.
ते बाजूला करू नको.
जर तो दंडाचा कायदा आता लवकरच लागू होईल, तर प्रत्येकानं आपापली वाहनं वेळेत पासिंग करून घ्या. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.